नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवूया पौष्टिक अशी मखाना खीर. ही खीर चविष्ट आणि पौष्टिक दोन्हीही आहे. अगदी घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी. यासाठी मी एक चमचा खसखस रात्रभर भिजत घातली आहे. पाव वाटी बदाम देखील रात्रभर भिजून त्याची साल काढून घेतली आहे. बदाम आणि खसखस मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. एका पॅनमध्ये मी छोटी वाटी भरून मखाणा घेतले आहे. ते मंद गॅसवर छान खरपूस भाजून घेऊया. भाजताना तुम्ही साजूक तुपाचाही वापर करू शकतात. मखाणे हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये विविध जीवनसत्वे, खनिजे, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असतं. आपल्या हाडांसाठी तर हे सुपर फूड आहे. मखाना दाबून बघायचा आहे. छान कडक असा झाला की मखाणा भाजला जातो. अजून दोन मिनटं आपण छान मखाणे परतून घेणार आहोत. त्याच पॅनमध्ये मी छोटी वाटी भरून ओट्स घेतले आहे. यामध्ये थोडेसे काजू आणि मनुकेही घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. ओट्स हे कोलेस्ट्रॉल, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवते, तसेच आतड्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत करते. इतर धान्यांच्या तुलनेत ओट्समध्ये चांगल्या प्रमाणात प्रथिने असतात. खीर आपल्याला अगदी पौष्टिक अशी तयार करायची आहे. येथे मी खसखस आणि बदामाने तयार केलेलं दूध घालणार आहे. हवं तर तुम्ही यात गाईचं दूधही घालू शकतात. मंद आचेवर छान हे आपण परतून घेणार आहोत. येथे आपण खसखस वापरली आहे. खसखस स्वादिष्ट असण्यासोबतच आरोग्यासाठीही खूप फायदेशीर मानली जाते. हाडांसाठी हा रामबाण उपाय मानला जातो. खसखसमध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असते, जे हाड मजबूत करण्यास आणि अनेक रोगांपासून संरक्षण करण्यास मदत करणे. येथे मी मोठी खडी साखर वापरत आहे. ही छान बारीक वाटून घ्यायची आहे. गोड पदार्थ बनवताना त्यामध्ये थोडीशी दालचिनी, दोन लवंगा आणि काळी मिरी घातली की याची चव आणखीनच वाढते.
यामध्ये थोड्याशा चारोळ्या मी घातल्या आहे. बारीक करून घेतलेली खडीसाखर मिक्स करणार आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. खसखस खाल्ल्याने पोट बराच काळ भरलेले जाणवते, यामुळे वजनही नियंत्रणात राहते. मंद आचेवर याला छान शिजू देऊया. बदाम आपण भिजून घेतले आहे. भिजवलेल्या बदामामुळे पचनसंस्था निरोगी राहते. यामध्येच आपण आता छान भाजून घेतलेले मखाणे टाकणार आहोत आणि एक उकळी येईपर्यंत हे मखाणे व्यवस्थित यात मिक्स करून घेऊया. पौष्टिक अशी आणि चविष्ट अशी मखाना खीर आपली झटपट तयार होते. एकदा याप्रमाणे जी खीर आहे ती नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.